ही विषारी जमात आमच्या डोक्यावर बसलेली आहे. फडणवीसने पन्नास लाख ते एक कोटी मतं चोरी करून मुख्यमंत्री झाला. अमित शहाचे सगळे रेकॉर्ड जगातलं बघितलं तर, देशातलं बघितलं तर मोदीचं अमित शहाचं रेकॉर्ड, माझे गुरुच न्यायमूर्ती सावंत आणि कृष्णा अय्यरने गुजरात दंगलीमधला निकाल देऊन, आयोगाचा निकाल देऊन सांगितलं होतं की यांना मास मर्डरमध्ये प्रॉसिक्यूट करा आणि यांना संविधानात कुठल्याही संविधानिक पदावर बसू नका. हा झाला इतिहास. सध्या सुद्धा आमचे अनेक नेते आपसात भांडून मोदी, शहा, फडणवीसला मदत करतात. तुम्ही आत्मपरीक्षण करा, तुमचा इतिहास काय लिहिला जाईल. आज अमित शहा म्हणतो की विरोधी पक्ष नेस्तनाबूत झाला पाहिजे. कसा? सगळ्या संविधानिक संस्था त्यांनी ताबा मिळवला, तो पूर्वीपासून होता. मी म्हणतो Congress चं राज्य असताना सुद्धा संविधानिक संस्था त्यांच्या ताब्यात होत्या. त्यांनी तो एकोणीसशे बेचाळीस सालापासून प्लॅन केला होता की राज्य कोणाचं येऊ, संविधानिक संस्था आपल्या ताब्यात पाहिजेत आणि आपण आपणच कारभार करणार, तसा ते केला. आज आम्ही भयंकर संकटात आहोत, आर्थिकदृष्ट्या, परदेश नीतीच्या दृष्टीने, सामाजिक दृष्टीने आणि दंगली, खून, मारामाऱ्या, बलात्कार देशात सर्रास चालू आहेत. न भूतो न भविष्यती एवढे बलात्कार देशात चालू आहेत आणि कोणी त्याच्याबद्दल दखल घ्यायला तयार नाही आणि कोणाला विधिनिषेध नाही. आणि इतकं खोटं कधी कोणी महाराष्ट्रात किंवा देशात बघितलं होतं का? तेव्हा मी आज समाना सगळ्यांना विनंती करतो की असं चला निवडणूक आयोगाला भेटू, चला अमक्याला भेटू, तमक्याला भेटू, यांनी काही होणार नाही. सगळ्या संस्था त्यांच्या ताब्यात आहेत, गुलाम आहेत ते, त्यांना भेटून काय करणार तुम्ही? तुम्ही आत्ता सर्वांनी मिळून, सगळ्यांकडे भरपूर कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन यांची सगळी काळी कृत्य त्यांना समजून सांगितली पाहिजे आणि ती काळी कृत्य जर समाजाला सांगितली तर पैशाला देखील कोणी बळी पडणार नाही. पैसे घेतील पण लोक तुम्हाला मत देतील. तेव्हा माझी सर्व नेत्यांना विनंती आहे, जाणकार सगळे राजे त्यांना विनंती आहे की बोटचेपी भूमिका सोडा किंवा तुमचं आपसात जमलं नाही की तिकडे जाऊन मिळायचं हे सोडा, कारण हा देशावर मोठा उपकार आहे, तुमच्यावर नाही. आणि म्हणून सर्वांनी एकत्र येऊन आज यांची जी बगुरीची भाषा आहे, शहाची असेल, फडणवीसची असेल, ही खोटी भाषा आहे, यांचा पायाच खोटा आहे, हा जनतेसमोर सांगावा. आम्ही मी महाराष्ट्राचं राजकारण पहिल्यापासून जाणतोय, शहात्तर पासून. मला फार बोलायला लावू नका. तुम्ही आजही सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं तर तुम्ही यशस्वी होऊ शकता. सत्तेमध्ये तुम्हाला सगळ्यांना काय पाहिजे ते भागीदारी मिळू शकते. मला हे सहन होत नाही.
जे चाललंय ते सहन होत नाही देशात आणि महाराष्ट्रात. निदान महाराष्ट्रात तरी होऊ नये. छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा आहे, फुलेशाहू आंबेडकरांची परंपरा आहे. तेव्हा व्हिडिओ लांबवत ठेवण्यात मजा नाही.